आज आपण या व्हिडिओमध्ये बघतोय गव्हाच्या पिठापासून बनवलेली खुसखुशीत आणि रसरशीत अशी balushahi ही रेसिपी. balushahi खुसखुशीत आणि रसरशीत कशी बनवायची या सर्व सिक्रेट टिप्स या व्हिडिओमध्ये मी त्या ठिकठिकाणी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पूर्णपणे हलवाई स्टाईल रसरशीत आणि खुसखुशीत अशी ही balushahi तयार होते आणि तेही गव्हाच्या पिठापासून, थोडाही मैदा अजिबात वापरलेला नाही. तर चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. थोडासुद्धा मैदा घ्यायचा नाहीये, पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि 5-6 चमचे तूप घालायचं आहे. तूप घालताना ते वितळून घ्या, घट्ट तूप यामध्ये घालू नका. त्यानंतर ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हाताने हे पीठ व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घ्या. आता यामध्ये लागेल एवढं पाणी घ्या, थोडं थोडंच पाणी घ्या, पाणी एकदम घेऊ नका, कारण आपल्याला जास्त पातळ असं पीठ बनवायचं नाहीये. आणि पीठ मळत असताना चपातीचं जसं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ अजिबात मळायचं नाहीये. बोटांचाच वापर करून इथे पीठ सगळं पाण्यामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे पीठ मळून ठेवायचं आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीचं हे पीठ आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते 10 ते 15 मिनिट आपण झाकून ठेवूया, म्हणजे पीठ व्यवस्थित सेट होईल. पीठ व्यवस्थित सेट होतंय तोपर्यंत आपण balushahiला लागणारा पाक तयार करूया. त्यासाठी मी ते एका पातेल्यामध्ये 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेत आहे. ही तीच वाटी आहे ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतलेले आहे. साखर जी आहे ती लो फ्लेमवरती या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. पाक बनवताना एक काळजी घ्यायची आहे, इथे आपल्याला एक तारी पाक बनवायचा नाहीये आणि पातळही पाक ठेवायचा नाहीये. हलकीशी तार एक यायला लागली की आपण गॅस बंद करणार आहोत. आता या साखरेच्या पाकामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया, म्हणजे balushahi चवीला छान लागेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 5 ते 7 मिनिट लो फ्लेमवरतीच ही साखरेचा पाक जो आहे तो शिजून देऊया. हे पहा, 5 ते 7 मिनिटांनंतर आपण चेक करायचे आहे. अशाप्रमाणे हलकीशी तार आली की आपण गॅस बंद करूया. इथे आपल्याला लाडूला जसा लागतो तसा पाक अजिबात करायचा नाहीये आणि हा साखरेचा पाक झाकून ठेवूया, म्हणजे गरम राहील. आता पीठ बघूया, व्यवस्थित मुरलेला आहे. आता ज्या साईजचे तुम्ही balushahi बनवणार आहात तेवढ्या साईजचा गोळा याचा घेऊया. अशाप्रमाणे याला गोल शेप देऊया, ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे. जास्त दाबायचा नाहीये, नाहीतर balushahi जी आहे ती खुसखुशीत होत नाही, आतून मग कच्चीच राहते.
व्यवस्थित याला अशा पद्धतीने बोटाने होल करून घेऊया, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवले. हे पहा, बालुशाहीचा शेप देऊन झालेला आहे. अशा प्रकारे मी बाकीच्याही पिठाचे सर्व balushahi इथे तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व balushahi पिठाच्या तयार करून झाल्या की आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये तेल तापवून देऊया. कडकडीत असं तेल गरम करायचं नाही आहे, त्यामध्ये एक छोटासा पिठाचा तुकडा मी टाकून चेक केला, त्याला असे बुडबुडे यायला सुरुवात झाली की आता आपण बाकीच्या balushahi तेलामध्ये घेऊयात. लो फ्लेमवरतीच balushahi तळायच्या आहेत. अशा प्रकारे बुडबुडे येताना दिसले की मग balushahi तेलामध्ये सोडायचे आहेत. जास्त तेल कडकडीत असं तापवून घ्यायचं नाहीये, ही काळजी इथे balushahi तळताना तुम्ही नक्की घ्या. जास्त तेल कडकडीत तापलेलं असेल तर balushahi आतून कच्ची राहील आणि हाय फ्लेमवरतीही आपल्याला ही balushahi तळायची नाहीये. हाय फ्लेमवर जरी तुम्ही balushahi तळली तेलामध्ये तर ती कच्ची राहू शकते, आतून खुसखुशीत अशी होणार नाही आणि त्यामध्ये पाक मुरला जाणार नाही. दोन्ही साईडने व्यवस्थित याला गोल्डन कलर येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायची आहे. गोल्डन कलर आला की तेलामधून सर्व balushahi बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आता राहिलेली balushahi तळताना एक काळजी घ्यायची आहे. या तेलातून balushahi बाजूला काढल्यानंतर तेल पूर्णपणे थंड होऊन द्या. पुन्हा गॅस चालू करा. थोडं तेल तापल्यानंतरच त्यामध्ये balushahi तळायच्या आहेत. तळून झाल्यानंतर लगेच आपण या सर्व balushahi साखरेच्या पाकात घालणार आहोत. आता इथे सर्वात महत्त्वाचं काय आहे तर बालुशाहीचा जो पाक आहे तो जर तुमचा थंड झाला असेल तर पुन्हा एकदा गॅसवरती ठेवून गरम करून घ्या. balushahi ही गरम तेलातून काढल्या काढल्या तुम्ही गरम पाकात लगेच ठेवा आणि 5 मिनिट झाल्यानंतर दुसऱ्या साईडला उलटवून घ्या, म्हणजे सगळा पाक व्यवस्थित बालुशाहीमध्ये मुरला जातो. हे पहा, सर्व balushahi मी इथे तळून घेतलेल्या आहेत आणि पाकामध्येही 10 ते 15 मिनिट पाकामध्ये व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. त्यामध्ये पाकही व्यवस्थित मुरलेला आहे. याच्यावरून तुम्ही पिस्ताची पावडर किंवा काजू बदामची पावडर सर्व करू शकता. खूप छान दिसायला ह्या होत आहेत आणि हेल्दी अशा balushahi तयार झालेल्या आहेत. विदाऊट मैदा वापरता फक्त गव्हाच्या पिठाची बनवलेली ही खुसखुशीत आणि रसरशीत अशी हलवाई स्टाईल balushahi तयार झालेली आहे. लहान मुलांसाठी तर खूप छान आहे, मुलेही आवडीने खात आहेत आणि सर्वांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट आणि सोप्या पद्धतीने ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे ही रेसिपी आपली इथे पूर्ण झाली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्या, सर्व स्टेप्स फॉलो केल्या तर तुमची ही balushahi नक्की छान होईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर Flavors&Spice चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.